स्टार प्रवाहावरील Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच एकोणीस सप्टेंबरच्या भागात नंदिनी वसुंधराला जीवाची माफी मागण्यास सांगते आणि वसुंधरा आणि रम्याला घरातली एक्स्ट्रा कामंसुद्धा देते. दुसरीकडे काव्या आणि अनिशा ज्या कॅफेमध्ये असतात तिथे पार्थसुद्धा त्याच्या क्लायंटला भेटायला येतो. काव्याला तिथे बघून पार्थला आनंद होतो आणि तो तिच्यासोबत बोलायला जातो. तर नंतर त्याच्या क्लायंटची काव्यासोबत ओळख करून देतो आणि यांनीच आपल्याला ती दोन घड्याळं गिफ्ट दिली होती असं पार्थ काव्याला सांगतो. तिकडे नंदिनीने आपली बाजू घेतली म्हणून जीवाला आनंद झालेला असतो. दुसरीकडे वसुंधरा आणि रम्याला नंदिनीचा राग येत असतो. नंदिनीने जीवाची माफी मागायला लावली असं रम्या म्हणते. तेव्हा मला हे असंच हवं होतं, नंदिनीने जीवाची बाजू घ्यावी हेच मला वाटत होतं असं वसुंधरा म्हणते. आणि नंतर वसुंधराला एक फोन येतो. तेव्हा फोनवर वसुंधरा कोणाचा तरी जीव घेण्याबद्दल बोलत असते. त्यामुळे रम्या तिला विचारते की नंदिनीचा जीव जाणार आहे की जीवाचा. तेव्हा वसुंधरा म्हणते की जीवाच्या हातून नंदिनीचा जीव जाणार. तिकडे नंदिनी आणि जीवा बोलत असतात. तेव्हा तुम्हाला आयुष्यात काय करायचंय याचा तुम्ही विचार करायला हवा असं नंदिनी जीवाला सांगते. मालिकेच्या आगामी भागात जीवा म्हणतो की मला गरीब लोकांसाठी काहीतरी करायचंय, तर पार्थ काव्याला गुलाब देतो. तेव्हा काव्या आणि पार्थमधील नातं असंच फुलणार का? वसुंधराचा नवीन प्लॅन काय असेल? मालिकेत पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका Lagnanantar Hoilach Prem दररोज संध्याकाळी सात वाजता फक्त स्टार प्रवाहवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.